नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. यंदा 2025मध्ये वटपौर्णिमा 10 जून मंगळवार रोजी साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासीन महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण पूजा झाल्यावर सर्वात शेवटी वडाच्या झाडाला सूत गुंडाळत असतो. बघा, सुती पांढरा धागा आपण 7 फेऱ्या मारून गुंडाळत असतो. तर हा धागा गुंडाळून झाल्यावर आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाही. बऱ्याच महिला ही चूक करतात, कारण आपण ज्यावेळेस पूजेसाठी जातो त्यावेळेस आपण पाहतो की बऱ्याच महिला ही चूक करत असतात आणि ही एक चूक आपल्याला करायची नाही. ती म्हणजे वडाच्या झाडाला धागा गुंडाळून झाल्यावर 7 फेरे मारून झाल्यावर धागा चुकूनही तोडायचा नाही. हा धागा आपल्याला तिथेच एका साईडला गुंडाळून सोडून द्यायचा आहे, परंतु आपल्याला चुकूनही या धाग्याला तोडायचं नाही किंवा गाठ मारायची नाही. यानंतर आपल्याला झाडाला दोरा गुंडाळत असताना हा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकतात किंवा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घेऊ शकतात. आपण ज्यावेळेस वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळत असतो त्यावेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र: वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तू शिवो देवा सावित्री वटसंस्कृता. हा मंत्र म्हणून आपल्याला वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी चुकूनही वडाच्या झाडाची फांटी आणून त्याची पूजा करू नका, कारण फांटी झाडापासून वेगळी झाल्यानंतर ती निर्जीव होते आणि अशा फांटीची पूजा केल्याने आपल्याला कोणतेही पुण्य फळ प्राप्त होत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.